नमस्कार, मी जान्हवी प्रदीप सावंत, सांगोला, जिल्हा सोलापूर येथून बोलत आहे. मला निसर्गाची जास्त आवड असल्यामुळे मी निसर्गाची एक कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे वसंत पंचमी. सप्तरंगांची उधळीत बरसात, चैतन्य फुलवीत रंगपंचमीचा, कोकिळेच्या मधुर स्वरांनी वाजत गाजत येई सण वसंताचा. पहाटेच्या मंद मंद गारव्यात पिवळा धमक शिरीष उमलला, अन गुलाबी झुपकेदार फुलांचा जणू गालिचाच अंथरला. रान शिवारात लाल बुंद पळस बहरला, सोबत घेऊन कडुलिंबाच्या गंधाला, लाल गुलाबी घोस घेऊनी बागेतील शंकासुर सजला. पळस फुलांनी बघ पेटले रान, जर्द जांभळा नीलमोहर खास, कळ्या गुलमोहराच्या फांदीवर स्वार, निळ्याशार डोळ्यात स्वप्नांची रास. पांगाऱ्याचा लाल चुटुक रंग, डोंगर माथ्यावर फुलला बहावा, खावयास येती बघ मकरंद, गोड शीळ घालीत आला रावा. मातीच्या वैभवाचा सांगी वारसा, ओसंडून वाहती गंधांच्या कुपी, रंग गंध वसंत बहार सृष्टीचा, वृक्षांवर बघ फळांच्या राशी. रानशिवारात अत्तराचे शिंपण, घालीत आला वळीव सावळा, रात राणीसह प्राजक्त चाफा, बागेमध्ये सजे मृदगंध सोहळा. भान हरपुनी कृतार्थाचा स्पर्श झाला, निसर्ग चित्रकाराने देखावा रेखाटला. घेऊनी कुंचला सप्तरंगी इंद्रधनुचा, स्वागताने वसंताच्या मनी हर्ष दाटला, स्वागताने वसंताच्या मनी हर्ष दाटला. नमस्कार.